नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, 2024 मध्ये येणाऱ्या संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी पोलीस भरती असो, नागपूर GMC असो, जिल्हा परिषद असो, ग्रामसेवक असो, या प्रत्येक भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचा चालू घडामोडीचा सराव संच आपण कालपासून सुरू केलेला आहे. तर आज हा दुसरा लेक्चर आहे आणि दररोज सकाळी 6 वाजता आपण हा लेक्चर अपलोड करत असतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न पहा मित्रांनो काय आहे, भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार खालीलपैकी कोणता आहे? बघा, भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार कोणता आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार आहे. पहा, भारतरत्नाबद्दल दोन गोष्टी. भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. त्यानंतर जो मानवतेसाठी किंवा देशसेवेत मोलाची कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराची सुरुवात 1954 मध्ये या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. हा प्रतिष्ठित पुरस्कार भारताच्या प्रगतीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. पहा मित्रांनो, हा महत्त्वाचा पुरस्कार भारतरत्न आहे. दुसरा प्रश्न आहे, भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कधीपासून करण्यात आलेली आहे? आताच आपण सांगितलं आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1954 पासून सुरुवात करण्यात आली आहे. प्रश्न तिसरा आहे पहा, भारतरत्न पुरस्काराचे सर्वात पहिले मानकरी कोण होते? बघा, भारतरत्न या पुरस्काराचे सर्वात पहिले मानकरी कोण होते? याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 4. बघा, यापैकी सर्व हे भारतरत्न या पुरस्काराचे पहिले मानकरी आहेत. तर पहिले कोण आहेत? सी राजगोपालचारी, दुसरे सर्वपल्ली राधाकृष्ण, तिसरे आहे CV Raman. लक्षात घ्या. तर बघा, भारत संघाचे माजी गव्हर्नर जनरल सी राजगोपालचारी यांना पहिला, या भारतीय प्रजासत्ताकाचे माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्ण हे दुसरे आणि भारतीय भौतिकशास्त्रामध्ये CV Raman यांना देण्यात आलेला आहे. तर यांना केव्हा देण्यात आला? तर 1954 मध्येच देण्यात आलेला आहे. ज्यावेळी सुरुवात झाली त्यावेळी भारतरत्न पुरस्काराचे पहिले मानकरी ठरले आहेत. कोण? सी राजगोपालचारी, सर्वपल्ली राधाकृष्ण आणि CV Raman. बघा मित्रांनो, प्रश्न तुम्ही कुठेही बघितला असेल पण आपण मस्त स्पष्टीकरणासह एक नंबर तुम्हाला समजेल या पद्धतीने आपण सांगत आहोत. दुसरा प्रश्न पहा काय आहे, भारतरत्न पुरस्काराची पहिली महिला मानकरी कोण आहे? बघा, भारतरत्न या पुरस्काराची पहिली महिला मानकरी कोण आहे, हाही प्रश्न विचारला जाईल. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, इंदिरा गांधी याचं योग्य उत्तर आहे. तर बघा, माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांना 1971 मध्ये मिळालेल्या पहिल्या भारतीय महिला त्या होत्या. बघा, पहिली महिला भारतरत्नाची कोण आहे सन्मानित? हे इंदिरा गांधी आहेत. प्रश्न तिसरा आहे, महाराष्ट्रातील पहिला भारतरत्न पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला आहे? बघा, महाराष्ट्रातील पहिला भारतरत्न पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला आहे?
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, महर्षी धोंडो केशव कर्वे म्हणजे अण्णा. लक्षात ठेवा, अण्णा यांचं टोपण नाव आहे. ओके, अण्णा यांना देण्यात आला. बघा, महाराष्ट्रातील अनेक व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. तर सर्वप्रथम 1958 साली महर्षी धोंडो केशव कर्वे या मराठी व्यक्तीला हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि बघा, महत्वाचा मेन मुद्दा आहे की सर्वात वयोवृद्ध असणारे भारतरत्न मिळवणारे हे व्यक्ती सुद्धा आहेत. बघा, सर्वात वयोवृद्ध हे व्यक्ती आहेत. प्रश्न सहावा आहे, 2024 मध्ये किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे? बघा, 2024 मध्ये किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेले आहे? तर हे एकूण 5 व्यक्ती आहेत मित्रांनो, 2024 मध्ये यांना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित केला आहे. ते कोणते आहेत आपण समोर बघूया. तर बघा, पहिला कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर भारतरत्न 2024 मध्ये मिळालेला आहे. तर हे प्रसिद्ध समाजवादी नेते होते आणि हे बिहारचे माजी मुख्यमंत्री होते. यांना जननायक म्हणजे लोकनेते म्हणून ते प्रसिद्ध होते, ओळखले जात होते. बिहारच्या राजकारणातील त्यांनी प्रशासनातील महत्त्वपूर्ण योगदानासाठी ते सन्मानित आहेत. दुसरे आहेत आपले लालकृष्ण अडवाणी. हे ज्येष्ठ राजकारणी आणि भारताचे माजी उपपंतप्रधान तसेच भारतीय जनता पक्षाचे म्हणजे बीजेपीचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यांनी गृहमंत्री आणि उपपंतप्रधान म्हणूनही सेवेसह राजकारणामधील त्यांचे योगदान आहे. बघा, दीर्घ आणि प्रभावी कारकिर्दीसाठी ते ओळखले जाते. कोण? लालकृष्ण अडवाणी यांनाही मिळालेला आहे. तिसरे आहेत PV Narasimha Rao. बघा, भारताचे ते माजी पंतप्रधान आहेत. भारताच्या अर्थव्यवस्था कायापालट करणाऱ्या आर्थिक सुधारणांचा परिचय करून देण्यात त्यांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेसाठी ते सन्मानित आहेत. एक आदरणीय अभ्यासक आणि राजकारणी म्हणून ते स्मरणात राहिले. बघा, हे मरणोत्तर आहे, यांना मरणोत्तर आहे. त्यानंतर बघा, चौथा चौधरी चरण सिंग यांना सुद्धा मरणोत्तर पुरस्कार आहे. ओके, तर बघा, भारताचे माजी पंतप्रधान आणि भारतीय राजकारणातील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानासाठी विशेषतः शेतकऱ्याचे समर्थन करण्यासाठी आणि त्यांच्या कार्यकाळात काँग्रेस विरोधी राजकारणाचे नेतृत्व करण्यासाठी त्यांना ओळखले जाते. बघा, कोणाला? चौधरी चरण सिंग यांना किसानाविरुद्ध म्हणजे किसानांसाठी यांनी शेतकऱ्यांसाठी खूप कामे केली आहेत. तर यांना किसान घाट म्हणून यांची स्मृतीस्थळ आहे. बघा, किसान घाट लिहून ठेवा, किसान घाट. ओके, तर बघा, पाचवे आहेत MS Swaminathan, प्रतिष्ठित कृषी शास्त्रज्ञ, देशासाठी अन्न सुरक्षा आणि समृद्धी सुनिश्चित करण्यासाठी भारतीय शेतीसाठी दूरदर्शी मार्गदर्शन आणि योगदानासाठी सन्मानित आहेत. बघा, यांनी हरित क्रांतीचे जनक यांना सुद्धा ओळखले जाते. काय ओळखले जाते? हरित क्रांतीचे जनक MS Swaminathan यांना ओळखलं जातं. लक्षात ठेवा. प्रश्न सातवा आहे, 50व्या भारतरत्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? 50वा जो भारतरत्न पुरस्कार आहे त्याला कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? बघा मित्रांनो, आपण प्रश्न ते घेत आहोत ते IMP प्रश्न आहे. बघा, परीक्षेमध्ये कोणत्याही पद्धतीने विचारलं जाऊ शकते, ते तुम्हाला पाठच असलं पाहिजे, लिहूनच ठेवा. ओके, तर बघा, 50वा भारतरत्न पुरस्कार कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? ते आहेत ऑप्शन क्रमांक 1 लालकृष्ण अडवाणी यांना 50वा भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. 52वा मिळालेला आहे चौधरी चरण सिंग यांना, 51वा मिळालेला आहे PV Narasimha Rao यांना आणि 53वा मिळालेला आहे MS Swaminathan यांना. लक्षात ठेवा.
प्रश्न आठवा आहे, 2024 या वर्षापर्यंत एकूण किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेले आहेत? 2024 या वर्षापर्यंत एकूण किती व्यक्तींना भारतरत्न हे पुरस्कार देण्यात आलेला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, एकूण 53 व्यक्तींना भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रश्न नववा आहे, खालीलपैकी कोणता खेळाडू भारतरत्न पुरस्कार मिळवणारा एकमेव खेळाडू ठरला आहे? खालीलपैकी कोणता खेळाडू हा भारतरत्न पुरस्कार मिळवणारा एकमेव खेळाडू ठरला आहे? त्याचं नाव आहे ऑप्शन क्रमांक 3 सचिन तेंडुलकर हा भारतरत्न मिळवणारा पहिला खेळाडू आहे. तर याला केव्हा भेटलं? 2014 मध्ये सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित होणारा हा पहिला खेळाडू आणि एकमेव खेळाडू ठरलेला आहे आणि भारतरत्न मिळवणारा हा सर्वात तरुण व्यक्ती ठरलेला आहे. याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 3 सचिन तेंडुलकर. प्रश्न 10वा आहे, भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे पहिले बिगर भारतीय व्यक्ती कोण होते? पहिले बिगर भारतीय म्हणजे जे भारताचे नाही, ओके, तर ते होते ऑप्शन क्रमांक 3 खान अब्दुल गफार खान. मित्रांनो, खान अब्दुल गफार खान हे पहिले बिगर भारतीय भारतरत्न पुरस्काराचे सन्मानित आहेत. ओके, प्रश्न 11वा आहे, भारतरत्न पुरस्कार खालीलपैकी कोणाच्या हस्ते दिला जात असतो? भारतरत्न हा पुरस्कार खालीलपैकी कोणाच्या हस्ते दिला जात असतो? तर त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रपतीच्या हस्ते दिला जातो. बघा, राष्ट्रपती कलम किती आहे? 52 आहे. लक्षात ठेवा, राष्ट्रपतीची कलम किती आहे? 52. आणि हे जे फोटो आहे ही राष्ट्रपती भवनाची आहे. कशाची आहे? राष्ट्रपती भवनाची फोटो आहे, लक्षात घ्या. त्यानंतर आहे 12वा प्रश्न पहा, भारतरत्न पुरस्काराने सन्मानित होणारे पहिले संगीतकार कोण होते? बघा, भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित होणाऱ्या पहिल्या संगीतकार कोण होत्या? त्यांचं नाव आहे ऑप्शन क्रमांक 3 MS Subbulakshmi हे त्यांचं नाव आहे. MS Subbulakshmi यांच्याबद्दल थोडी माहिती. प्रसिद्ध भारतीय कर्नाटक गायिका MS Subbulakshmi यांना 1998 मध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, पद्मभूषण आणि रॅमन मॅग्सेसे पुरस्काराने सन्मानित झालेल्या त्या पहिल्या संगीतकार होत्या. बघा कोण? MS Subbulakshmi, लक्षात ठेवा. प्रश्न 13वा आहे, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले भारताचे उपराष्ट्रपती खालीलपैकी कोण होते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सर्वपल्ली राधाकृष्ण हे पहिले भारतरत्न मिळवणारे सुद्धा होते आणि पहिले भारताचे उपराष्ट्रपती होते जे यांनी भारतरत्न मिळवला होता. कोण होते? सर्वपल्ली राधाकृष्ण. प्रश्न 14वा आहे, पहिला मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित होणारे व्यक्ती कोण होते? बघा, पहिला मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळवणारे व्यक्ती कोण होते? त्यांचं नाव आहे ऑप्शन क्रमांक 1 लाल बहादूर शास्त्री, जे देशाचे दुसरे पंतप्रधान होते, त्यांना पहिला मरणोत्तर भारत पुरस्काराने ते सन्मानित आहेत. त्यानंतर बघा, लाल बहादूर शास्त्री हे 1966 मध्ये मरणोत्तर पुरस्कार प्राप्त करणारे पहिले प्राप्तकर्ता ठरले आहेत. ओके, त्यानंतर बघा, मरणोत्तर भारतरत्न मिळवणारी पहिली महिला अरुणा असफ अली ह्या होत्या. केव्हा मिळाला त्यांना? 1997 ला मिळालेला आहे. प्रश्न 15वा आहे, पहिल्यांदा भारतरत्न पुरस्कार केव्हा वितरित करण्यात आले होते? बघा, पहिल्यांदा भारतरत्न पुरस्कार केव्हा वितरित करण्यात आले होते?
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 2 जानेवारी 1954 साली पहिल्यांदा भारतरत्न हा पुरस्कार वितरित करण्यात आला होता. प्रश्न बघा, पद्मविभूषण पुरस्काराबद्दल थोडी माहिती आणि ते कोणाकोणाला 2024 मध्ये दिले आहे ते सुद्धा माहिती आपण घेणार आहोत. बघा, पद्मविभूषण हा पुरस्कार भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा नागरी सन्मान आहे. याचे स्वरूप एक पदक आणि प्रशस्तीपत्र असे असून भारताच्या राष्ट्रपतीच्या हस्ते हा पुरस्कार आपल्याला दिला जातो. जानेवारी 2, 1954 मध्ये याची स्थापना करण्यात आली. याचे महत्त्व भारतरत्नापेक्षा कमी आणि पद्मभूषणपेक्षा जास्त असे समजले जाते. कोणत्याही क्षेत्रात देशाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या लोकांना हा पुरस्कार दिला जातो. बघा, याच्याबद्दल आता थोडी माहिती की 2024 मध्ये हा पुरस्कार कोणाकोणाला भेटला आहे, कोणाकोणाला मिळालेला आहे. प्रश्न पहिला पहा, 2024 मध्ये देण्यात आलेल्या पद्म पुरस्कारांमध्ये किती पद्मविभूषण पुरस्कार दडलेले आहे, किती पद्मविभूषण पुरस्कार दिले आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, एकूण 5 पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आलेले आहेत. किती? एकूण 5. लक्षात घ्या, पद्मविभूषण एकूण किती आहेत? 5 आहेत. 17 पद्मभूषण आहेत आणि 110 पद्मश्री पुरस्कार आहेत. लक्षात घ्यायचं आहे, हे असे टोटल 132 पुरस्कार देण्यात आले आहेत. किती? 132 पद्म पुरस्कार देण्यात आले आहेत. दुसरा प्रश्न पहा, 2024 या वर्षात राष्ट्रपतींनी एकूण किती पद्म पुरस्कार प्रदान करण्याची मान्यता दिली आहे? बघा, किती पद्म पुरस्कार प्रदान करण्याची मान्यता दिली? मगाशी सांगितलं ऑप्शन क्रमांक 1, एकूण 132 पद्म पुरस्कार देण्याची मान्यता राष्ट्रपतींनी दिली आहे. प्रश्न तिसरा आहे, 2024 मध्ये देण्यात आलेल्या पद्म पुरस्कारामध्ये महाराष्ट्रातील एकूण किती व्यक्तीचा समावेश करण्यात आलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, महाराष्ट्रातील एकूण 12 व्यक्तीचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये पद्मभूषण पुरस्कार 6 आहेत आणि पद्मश्री पुरस्कार 6 आहेत. असे टोटल 12 पद्म पुरस्कार महाराष्ट्राकरिता जाहीर झाले आहेत. त्यामध्ये बघा, महाराष्ट्रातील 6 पद्मभूषण पुरस्कार कोणाला मिळाले ते बघून घेऊया. तर बघा, हॉर्मुसजी एन कामा यांना साहित्य व पत्रकारिता करता देण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा अश्विन बालचंद मेहता यांना मेडिसिनसाठी देण्यात आलेला आहे. तिसरं राम नाईक सार्वजनिक व्यवहार याच्यासाठी देण्यात आलेला आहे. चौथा दत्तात्रय अंबादास राजत्त यांना कला क्षेत्रासाठी देण्यात आलेला आहे. पाचवा प्यारेलाल शर्मा यांना कला क्षेत्रासाठी देण्यात आलेला आहे. आणि सहावा बघा कुंदन व्यास यांना साहित्य, शिक्षण आणि पत्रकारिता करता देण्यात आलेला आहे. असे हे पद्मभूषण पुरस्कार महाराष्ट्राकरिता देण्यात आलेले आहेत. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील पद्मश्री पुरस्कार कोणाकोणाला देण्यात आलेले आहेत? तर पहिला देण्यात आलेला आहे उदय विश्वनाथ देशपांडे यांना क्रीडेसाठी देण्यात आलेला आहे. दुसरा आहे मनोहर डोळे यांना औषध क्षेत्रासाठी पद्मश्री देण्यात आलेला आहे. तिसरा झाकीर आय काझी यांना साहित्य आणि शिक्षणाकरिता देण्यात आलेला आहे. चौथा आहे चंद्रशेखर मेश्राम यांना औषधासाठी देण्यात आलेला आहे. पाचवा आहे कल्पना मोरपारिया यांना व्यापार आणि उद्योगासाठी देण्यात आलेला आहे. सहावा आहे शंकर बाबा पापडकर यांना समाजसेवेसाठी पद्मश्री देण्यात आलेला आहे. असे एकूण हे 6 पद्मश्री पुरस्कार महाराष्ट्रात देण्यात आलेले आहेत.
चौथा प्रश्न पहा, 2024 मध्ये एकूण किती व्यक्तींना पद्मविभूषण पुरस्काराने देण्यात आलेला आहे? पद्मविभूषण पुरस्कार एकूण किती व्यक्तींना 2024 मध्ये देण्यात आलेला आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 5 व्यक्तींना देण्यात आलेले आहे. ते 5 व्यक्ती वैजयंतीमाला बाली कला क्षेत्रामध्ये हे तामिळनाडूचे आहेत. त्यानंतर बघा के चिरंजीवी यांना सुद्धा कला क्षेत्रामध्ये आंध्र प्रदेशचे आहेत. एम व्यंकय्या नायडू हे राजकीय नेते आहेत, यांना हेही सुद्धा आंध्र प्रदेशचे आहेत. पाचवा बिंदेश्वर पाठक यांना मरणोत्तर, ते 5 व्यक्ती आहेत. वैजयंतीमाला बाली यांना कला क्षेत्रासाठी हे तामिळनाडूचे आहेत. दुसरा आहे के चिरंजीवी यांना कला क्षेत्रामध्ये आंध्र प्रदेशचे आहेत. तिसरे आहेत एम व्यंकय्या नायडू राजकीय नेते आहेत, ते सुद्धा आंध्र प्रदेशचे आहेत. चौथे आहेत बिंदेश्वर पाठक यांना मरणोत्तर समाजसेवा हे बिहारचे आहेत. त्यानंतरचे पाचवे आहेत पी सुब्रमण्यम यांना कला क्षेत्रामध्ये तामिळनाडूचे आहेत. असे 5 पद्मविभूषण पुरस्कार 2024 मध्ये देण्यात आलेले आहेत. पाचवा प्रश्न आहे, 2024 या वर्षात एकूण किती व्यक्तींना पद्मभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे? एकूण किती व्यक्तींना पद्मभूषण पुरस्कार हा देण्यात आलेला आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, एकूण 17 व्यक्तींना पद्मभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रश्न सहावा आहे, 2024 मध्ये एकूण किती व्यक्तींना पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला आहे? 2024 मध्ये एकूण किती व्यक्तींना पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 110 लोकांना पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला आहे. यामध्ये महाराष्ट्राचे 6 आहेत, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न सातवा आहे, 58वा ज्ञानपीठ पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला आहे? 58वा ज्ञानपीठ पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, ए आणि बी या दोन्हींना देण्यात आलेला आहे. कोण? गुलजार आणि जगद्गुरु रामभद्राचार्य यांना देण्यात आलेला आहे. बघा ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल, ज्ञानपीठ पुरस्कार हा भारतीय साहित्य जगात नोबेल पुरस्कारा इतकाच सर्वश्रेष्ठ पुरस्कार समजला जातो. याची स्थापना 22 मे इसवी सन 1961 या दिवशी साहू जैन यांच्या 51व्या वाढदिवसाचे औचित्य साधून व्यक्ती त्यांनी स्वतःच्या कौटुंबिक ट्रस्टमधून ज्ञानपीठ पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे. त्यानंतरचा हा प्रश्न बघा, इंग्रजी भाषेसाठी सर्वप्रथम ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? बघा इंग्रजी या भाषेसाठी सर्वप्रथम ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? त्याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 अमिताभ घोष यांना देण्यात आलेला आहे. ज्ञानपीठ पुरस्काराची एकूण रोख रक्कम किती दिली जाते? बघा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करताना एकूण रोख रक्कम किती दिली जाते? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 एकूण 11 लाख रुपये इतकी रोख रक्कम दिली जाते. ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित होणारे पहिले मराठी साहित्यिक कोण होते?
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 वि स खांडेकर हे होते. बघा, वि स खांडेकर हे मराठी साहित्याचा मानबिंदू आणि ज्ञानपीठ पुरस्काराचे पहिले महाराष्ट्रीयन विजेते ते होते. तर बघा, विष्णू सखाराम खांडेकर असं त्यांचं नाव आहे. यांना 1974 मध्ये त्यांना त्यांच्या ययाती, बघा ययाती या कादंबरीसाठी ज्ञानपीठ पुरस्कार देशातील सर्वोच्च साहित्यिक मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. बघा, हा पहिला महाराष्ट्रातील कादंबरीसाठी ययाती या कादंबरीसाठी वि स खांडेकर यांना देण्यात आलेला होता. तर मित्रांनो, आपला करंट अफेअर्सचा लेक्चर कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.